आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी प्राजक्ता दरेकर, क्रिस्टल ई लर्निंग स्कूलची संचालिका. आजच्या 15 ऑगस्टच्या निमित्तानं आपण आपल्या या लहानशा चिमुकलांसाठी वृक्षारोपणाचा उपक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय सौ रुपालीताई दिनेशजी धाडवे यांनी लावलेली आहे. त्यांचे खूप खूप स्वागत.
थोडासा जोश पाहिजे, सगळ्या पालकांनी हात वरती करून घोषणा द्यायचे, भारत माता की. आज 15 ऑगस्ट, सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज क्रिस्टल ई लर्निंग स्कूलच्या वतीनं आपल्या या ठिकाणी ममता फाउंडेशनच्या या आवारामध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होतोय. या कार्यक्रमाला क्रिस्टल ई लर्निंग स्कूलच्या संचालिका Prajakta Darekar madam, Anil More sir, Rao sir, आमचे विनीतजी पिंगळे आणि इथे अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व पालक आणि हे छोटे छोटे बालगोपाळ, सगळे विद्यार्थी, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. क्रिस्टल आणि आपल्या बुडूक मॅडम, मॅडम प्लीज या, <laughs> ज्या ममता फाउंडेशनच्या मेन अध्यक्ष आहेत. तर ममता फाउंडेशनचं तर कार्य आपल्याला सर्वांना माहितीच आहे आणि त्यांचं नेहमीच समाजाच्या कार्यक्रमासाठी खूप सहकार्य असतं. क्रिस्टल ई लर्निंग स्कूल ही एक अशी स्कूल आहे की जी कमीत कमी फीजमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे शिक्षण आणि त्या शिक्षणासोबतच जे समाजोपयोगी कार्यक्रम असतात, प्रत्येक महाराष्ट्रातला सण, सगळे समारंभ, प्रत्येक इव्हेंट, सगळे सण त्या स्कूलमध्ये साजरे केलेले जातात. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी नेहमी उपस्थित असते आणि मुलांसोबतच त्यांचे पालक देखील प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होतात. तर पालकांचं पण या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करते.
आजच्या 15 ऑगस्टच्या निमित्तानं आम्ही आमच्या या लहानशा चिमुरड्यांसाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य तर मिळालं आहे, पण आपण अडकलोय त्या वेगळ्या वेगळ्या बंधनांमध्ये. त्यामध्ये येतं ते म्हणजे प्रदूषण. प्रदूषण हा खूप मोठा विषय आहे आणि आजकाल जर बघायला गेलं तर नॅचरल ऑक्सिजन वगैरे ह्या गोष्टी खूप तुटक झालेल्या आहेत, तुरळक झालेल्या आहेत. आणि आजच्या या पिढीमध्ये आपल्याला एक आपला सामाजिक वारसा जपण्यासाठी, एक बांधिलकी समाजासाठी राखून ठेवण्यासाठी आम्ही आमच्या या चिमुरड्यांसाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. यासाठी माझ्या ह्या सगळ्या चिमुरड्यांचं खूप खूप कौतुक, पालकांचं खूप खूप कौतुक, कारण Generally Independence Day, Republic Day हे बेसिकली एक वॅकेशन म्हणून सर्वजण सेलिब्रेट करतात, पण आमचे पालक मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिले आणि आज पालकांनी सहभाग दाखवला. अगदी खड्डा करण्यापासनं प्लांटेशन कसं करायचं, त्या झाडाची नक्की काय उपयोग होतो, त्याच्यातनं कोणते विटामिन्स मिळतात त्याच्या फ्रूट्समधनं, हे सर्व आमच्या पालकांनी आज ह्या आपल्या आमच्या मुलांना शिकवलेलं आहे. पालकांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. माझी सर्व टीम, माझे सर्व शिक्षक, माझे सर्व सहकारी यांचेही मनापासून आभार की यांनीही हा कार्यक्रम करणं सोपं नव्हतं. एवढ्या मोठ्या प्रिमायसेसमध्ये हा कार्यक्रम करायचा होता, यासाठी भरपूर एफर्ट्स लागणार होते, ते माझ्या टीमने अत्यंत उत्तम पद्धतीने केले. त्यासाठी माझ्या टीमचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून आभार आणि पुन्हा एकदा सर्वांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
क्रिस्टल ई लर्निंग संस्थेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. आज सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही क्रिस्टल ई लर्निंग स्कूल हे ममता फाउंडेशन या अनाथ आश्रमाच्या इथे येऊन सर्वांनी ट्री प्लांटेशन केलं. त्याच्यामध्ये मुलांनी व त्यांच्या पालकांनी खूप छान पद्धतीने संवाद साधला, संपर्क केला आणि खूप छान पद्धतीने आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन एक चांगला एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे केलेला आहे. तर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. असाच सहभाग असू द्या सगळ्यांचा. धन्यवाद.
क्रिस्टल ई स्कूलच्या वतीने आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आम्ही मी माझा नातू रियांश पावटेकर याचा आजोबा म्हणून मी आत्माराम ढेकळे या ठिकाणी आलेलो आहे. वास्तविक पाहता हा जो उपक्रम आहे तो इतका आगळावेगळा आणि स्तुत्य आहे, कारण की आज वृक्षारोपणची ती अत्यंत आवश्यकता आहे आपल्या भारतामध्ये काय जगामध्ये विश्वामध्ये, कारण की आपण अनुभव पाहिलेला आहे कोरोनाच्या पिरियडमध्ये आपल्याला ऑक्सिजनची कमी झाली होती. आणि हा जो संदेश आहे मी तो म्हणतो वृक्षारोपण नुसतं हे औचित्य साधून नाही, तर प्रत्येकांच्या वाढदिवसाला प्रत्येक कार्यक्रमाला अनाठाई अवास्तव खर्च करण्यापेक्षा वृक्षारोपण जर केलं तर आपल्या भारतामध्ये सुजलाम सुफलाम दिवस येण्यासाठी म्हणजे फार उशीर लागणार नाही, कारण की आज वृक्षारोपणची फार आवश्यकता आहे. फॉरेनरमध्ये परदेशामध्ये अनेक उपक्रम घेऊन वृक्षारोपण करतात. आज झाडाची आवश्यकता इतकी आहे की आपण पुढील काळामध्ये आपलं जीवन चांगल्या प्रकारे जगू शकतो आणि हा स्तुत्य उपक्रम आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो.
ओके, नमस्कार. मी मनोज भरगुडे. माझी मुलगी गार्गी या क्रिस्टल इंग्लिश स्कूलमध्ये सिनियर या क्लासमध्ये शिकते. तर ज्या दिवशी आम्हाला प्राजक्ता मॅडमनी हे सांगितलं की आपण एक असा 15 ऑगस्टला आगळावेगळा उपक्रम करतोय, तेही ममता फाउंडेशन अशा या अनाथ आश्रमामध्ये की ज्या ठिकाणी HIV positive मुलांना सांभाळलं जातं आणि त्यांची केअर घेतली जाते. या ठिकाणी आज वृक्षारोपणाचा प्राजक्ता मॅडमनी जो काही आज उपक्रम हा राबवला आहे, त्या अनुषंगाने आमच्या मुलांनाही या गोष्टीची जाणीव झाली की आज आपल्याला भारतामध्ये किंवा आपल्याला ह्या जो काही वातावरणामध्ये होत चाललेला हा बदल आहे, त्या बदलासाठी वृक्षारोपण हे किती महत्त्वाचं आहे हे आमच्या लहान मुलांनाही आज इथूनच त्यांना जर सुरुवात झाली तर पुढे जाऊनही ते हे जोपासतील आणि त्यांच्या अंगी हा जो उपक्रम आहे तो एक आवड म्हणून ते छंद म्हणून ते जोपासतील आणि नक्कीच पुढे ह्या वृक्षारोपणाच्या या कार्यक्रमाला नक्कीच ते मदत करतील. आणि त्यासाठी मी प्राजक्ता मॅडमला धन्यवाद आणि आभार मानतो. क्रिस्टल इंग्लिश स्कूलतर्फे जो काही उपक्रम ह्या अनाथ आश्रमामध्ये राबवला गेला तो खरंच वाखाणण्याजोगा उपक्रम आहे आणि त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
क्रिस्टल लर्निंग स्कूल यांनी आज जो ममता म्हणजे आमच्याच गावामध्ये, म्हणजे ममता फाउंडेशन हे आमचंच एक घर आहे आणि आमच्याच गावामध्ये पाहिजे यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांनी काल मला फोन केला की तुम्ही कार्यक्रमाला या. याच्या तुम्ही सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले याबद्दल सगळ्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बस.